राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानाबद्दल आज पुणे शहर भाजपाच्या वतीने अलका चौकात आंदोलन करण्यात येते. आपल्यासोबत भाजपाचे शहर अध्यक्ष धीरजजी घाटे आहेत. सर, काय सांगाल, जितेंद्र आव्हाड यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे?
महाराष्ट्राच्या राज्यातलं एक बांडगुळ ज्याची सुनता झाली असा हा जितुद्दीन तमाम हिंदू वासियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या प्रभू श्रीरामांबद्दल चुकीचं विधान करतो, हिंदू समाजाच्या भावना दुखावतो, हिंदू समाजामध्ये तेढ निर्माण व्हावा अशा पद्धतीने विधान करतो. मला असं वाटतं की जितेंद्र आव्हाडला मानसोपचार तज्ञाची गरज आहे. आपल्याला माहिती की 22 जानेवारीला सर्व हिंदू धर्मियांमध्ये एक आनंदाचा क्षण आहे, ते म्हणजे अयोध्येत प्रभू श्रीरामांची जन्मभूमी असणाऱ्या अयोध्येमध्ये श्रीरामांच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीराम हे विराजमान होत आहेत. तमाम हिंदूवासियांमध्ये एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम जितेंद्र आव्हाड करतोय. या जितेंद्र आव्हाडला माझं खुलं आव्हान आहे की हिंदू धर्मियांच्या श्रद्धास्थानांवरती तुम्ही जर अशा पद्धतीने बोलाल तर आमचा प्रत्येक रामसेवक, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही पुण्यामध्ये जेव्हा येताल तेव्हा तुमचा यथोचित सन्मान आमच्या स्टाईलने आम्ही करू. तुम्हाला काही हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्याचा अधिकार दिलेला नाही. प्रभू श्रीरामांना तुम्ही सर्टिफिकेट देण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला नाहीये. आणि जितेंद्र आव्हाड बोलत असताना जे स्वतःला जाणते राजे म्हणवतात ते sharadpawar या व्यासपीठावरती होते. त्यांच्याशी सलगी करणारे uddhavthackeray हे ऐकत होते. तुमच्या भावना कुठे गेल्या? आणि तुम्ही म्हणत होतात की आम्हाला अयोध्येला बोलवलं नाही, आम्हाला अयोध्येला जायचे, प्रभू श्रीरामांचं स्मारक हे आमच्या पुढाकाराने त्या ठिकाणी झालेले, मग तुमचं हिंदुत्व कुठं बासनात गुंडाळून ठेवलं काय? जितेंद्र आव्हाडला योग्य त्या पद्धतीने आम्ही उत्तर देऊ. पुण्यामधला भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा आतुर आहे की जितेंद्र आव्हाड कधी पुण्यात येतात. आमचं त्यांना खुलं आव्हान आहे.
14 वर्ष वनवासात असणारी व्यक्ती शाकाहारी कशी असू शकते असं?
त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची काय लायकी? जो प्रभू श्री रामचंद्रांबद्दल अनुद्गार काढू शकतो अशा घाणेरड्या नीच व्यक्तीची लायकीच नाही या देशामध्ये राहण्याची. त्यामुळे त्याच्याविषयी बोलावं तेवढं कमी आहे, त्याच्याविषयी निषेध करावं तेवढं कमी आहे. आणि आता धीरजजींनी सांगितलं, पुणे भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी जितेंद्र आव्हाडाचा योग्य पद्धतीने सत्कार करायला इच्छुक आहे.
क्षत्रियांचा आहारच मांसाहारी होता असं वेदात सांगितलं, असं जितेंद्र आव्हाड म्हणतात.
ते काहीतरी नवीनच शोध लावतात. ते तुळशी रामायण बघा, वाल्मिकी रामायण बघा, ह्याच्यामध्ये असं कुठं उल्लेख नाहीये प्रभू श्री रामचंद्रांबद्दल. आणि हा कोण नवीन शोध लावणारा? प्रभू श्री रामचंद्र ही आमची आस्था आहे, आमचे दैवत आहे. आणि या दैवताबद्दल त्यांना कुठलाही अपशब्द बोलण्याचा, अनुद्गार काढण्याचा अधिकार नाहीये. करोडो हिंदूंच्या भावनांशी ते खेळत आहेत आणि ह्याच्या मागे कोण आहे हे आपल्याला माहिती आहे. केवळ धर्माधर्मांमध्ये तेढ तयार करायची, जाती जातींमध्ये तेढ तयार करायची आणि ह्याच्यात त्याचं मुंबईचं सीट निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा, हाच एकमेव त्याचा उद्देश आहे. त्यामुळे अशा घाणेरड्या व्यक्तीबद्दल ज्याची लायकी नाही त्याच्याबद्दल मला बोलावंसं पण वाटत नाही.
जय श्रीराम. जितेंद्र आव्हाड यांच्यावर भाजपा कार्यकर्त्याच्या वतीने योग्य तो इशारा देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट पंकज पवारसह Rajratan Chaudhari, Top News Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.